कुठं कासना, कुठं वाशिंद, कुठं दादर, कुठं अंधेरी ना कुठं भरडावाडी, बाबा तिथं ड्युटीला यायला लागतंय. नोकरीसाठी कुठं पण जायला लागतंय. असो, नोकरी मस्त आहे, गव्हर्नमेंट जॉब असल्यावर माणूस कुठं पण जाईल हो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आहे आपला, आपण चाललोय बंदोबस्तला अंधेरीला. अंधेरीला चाललोय. सो आपला आहे आजचा दिवस, म्हणून लास्टच्या दिवशी मी ब्लॉग बनवून घेतलाय, कारण तर आता तिथला बंदोबस्त माझा संपतोय आजपासून, म्हणजे आजचा दिवस लास्ट आहे. पार्सल भाजी आणली पनीरची वाटताय, आईने पनीरची भाजी आणली. असो बस झाली बस झाली, एवढी कोण खाणार आहे, मला गाडीला जायचे लवकर. हे बघा वाडा पण वाडा पण ठेवलाय का. वडा असा आहे का मगाशी वडा आणलं होतं ना, तो मी खाल्ला नाही, तो जेवणावर दिलाय मला. तो वाशिंदला जवळपास मी किती जणांना, म्हणजे इथून निघन तर वाशिंदला मला पाच सहा जणांना तरी, पाच सहा नाही पंधरा सोळा जणांना भेटेल, त्यांना मी अशी अशी मान करीन का ती मला ओळखतात, व्हिडिओ बघतात. का त्यांचा हिरो बघा आता मुगाची डाळ खातोय आणि वडा आणि पनीर टिक्क्याची भाजी आणली. पण का खातोय तर आज सोमवारी मित्रांनो, आज सोमवारी आपण शुद्ध शाकाहारी खातो, नाही तर इतर दिवशी नुसता राक्षस असतो आपण. सो आता मी जेवतो आणि जेवल्यानंतर तुम्हाला भेटतो, जसा जसा प्रवास करीत जातो आणि कुठं ड्युटी करतो त्या पण तुम्हाला सांगतो. सो ब्लॉग नेहमीसारखा चालू ठेवा, अजिबात स्किप करू नका. चला आठ एक्केचाळीसची ट्रेन आहे ना, आपल्याला भरपूर टाइम झालेले. ए चुटकी चल रे चुटकी, चला बाय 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 बाय. दोघी पण ताईची पण पोरगी आलेले ना, फादरशी मी बोलत नाही, आमची दोघांचे भांडण झाले त्याच्यामुळे मी त्याला घेत नाही घेत नाही मी त्याला. आणि ही बायको, so bye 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 bye. आणि ह्या पण दोघी जणी इथं आहेत, हे घेतला कूलर घशीत. चला हे बाय करा, बाय बाय. चला भेटू आता स्टेशनला. फायनली मित्रांनो, तुम्हाला जसा बोललो होतो तसा पंधरा सोळा जणांना आम्ही मुंडी हलवीत करून पोचलोय वाशिंद स्टेशनला. आणि दाखवायची बात म्हणजे बघा, मशनी पण अशा असतात, ज्यावेळेस दाखवायची वेळ येते त्यावेळेस बंद पडलेत. चार पाच दिवस झालं चालू होती. दादूच भेटलाय आपला fan. Okay
Okay thank you.
धन्यवाद. चला फॅन्स लोक आपली भेटतच असतात, चांगलं वाटतंय, त्यांच्यासाठीच आपण व्हिडिओ करतोय. सो आता तिकीट काढू आणि गो टू अंधेरी ना. तिकीट आवर्जून काढत जा, कसं आहे माहिती आहे का, तिकीट काढल्याने कलेक्शन दाखवते ना, गाड्या वाढतात. आपली लोकं काय करतात, कसारा वर्ष कशारा वर्ष येतात आणि पास काढताना टिटवाल्याचा काढतात. तर आमचे फॅमिली डॉक्टर भेटलेत, मेहता डॉक्टर भेटलेत आम्हाला.
ही लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, दिवा, खारी, नेर, घाटकोपर, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
ते व्हिडिओ कुठली तरी बोलतात आईची का बैला काहीतरी, पण ते आपल्याला काही समजत नाही. सो आपल्या व्हिडिओ झालेत भरपूर, व्हिडिओ चार अक्षर झाल्यात जवळपास, त्यातली कुठली व्हिडिओ बोलतात काय माहीत नाही.
आठ बजकर इकतालीस मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में।
तर आपण आता त्यांचा निरोप घेऊ इथल्या आणि मागच्या डब्यात जाऊ. चला बाय बाय.
पुन्हा एकदा आपल्या आसनगावची राणी आलेली आहे, पण लय लवकर यायला लागली गाडी. काय लय लवकर गाडी यायला लागली, लय लवकर. आपल्याला मागच्या डब्यात जात होता दुसऱ्या. आणि जे आता भेटले होते ते आमचे फॅमिली डॉक्टर मेहता डॉक्टर आणि माझ्या मुलीचा जो डॉक्टर आहे ते आमचे काबाडी सर, दोन डॉक्टर आपण फिरतो. सो चला आता धावा जायला लागेल, थोडासा जागा भरून भेटत उभा राहायला लागेल बहुतेक. चला चढू आता गाडीमध्ये.
मी गावाला गेलो ते
वा, बसलो आता ट्रेन मध्ये. आणि सोमवार असून आज काही गर्दी नाही एवढी ट्रेनला, संडेला जास्त गर्दी असते. संडेला जास्त गर्दी असते, संडेला जास्त गर्दी होती, म्हणजे काल जास्त गर्दी होती. आज एकदम सोमवार, पण आज एवढी काही गर्दी नाही. आणि आता डायरेक्ट इथून निघलो आपण, तर आता भेटू डायरेक्ट आपण दादर स्टेशनला. आणि ट्रेनला जो रेग्युलर प्रवास करतो ना त्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, ज्याने त्यांचा फिक्स डबा ठरलेला असतो. जसं काही यांचा डबा ठरलेले, इथं फिक्स असलेली माणसं आहे ती, त्यांचा आता कार्यक्रम चालू आहे. आणि समोरचे माणसं जरा नवीन नवीन भेटतात आपल्याला. आज रिकामी आहेत तरी पण ती एवढ्या दिवस भेटली, दहा बारा दिवस ती माणसं जरा भेटली नाही, आज दिसली नाही आम्हाला, नाही तर त्यांचा इतक्या डाव बसलेला असलेला. आपले फॅन्स भेटलेले आहेत, आपले व्हिडिओ रोज बघतात, लाईक करतात. हे खडवलीचे आहेत आणि हे धुळ्याचे आहेत, भरपूर लांब लांब. आता पण काही माझे व्हिडिओ दाखवली, बरा वाटला, आनंद वाटला जरा, कारण आपण या आनंदासाठीच व्हिडिओ बनवतो. जस्ट आता ड्युटीवर चाललो, ते पण ड्युटीलाच चाललं. आता बाय करा फक्त,
हाय.
काही करू नका रे, रिकामी आहे. चला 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 चल. तर आता आता पोहोचलो आपण दादर स्टेशनला. आता इथून वेस्टर्न लाईन पकडून आपल्याला जायला लागेल. चला हो बाय. वेस्टर्न लाईन पकडून आपल्याला जायला लागेल अंधेरीला. तुम्हाला ब्रिज दाखवतो, मरणाची गर्दी असते, मरणाची गर्दी, फीड गर्दी असते. आपली बॅग सध्या पुरता तरी आपण टाकू खांद्यावर माग, कारण तर परत आपल्याला ते पुढंच घ्यायला लागणार आहे. ट्रेनला पण गर्दी असते. आपली गाडी लागली असेल तर विरार, विरार अशी तो आपण जाऊ आता त्या गाडीला बसून ना. काही की जणांच्या कमेंट येत होते, दादा तू लाजत नाही का पब्लिक मध्ये? काय लाजाचे, आपला खातो, लोकांची लाज धरून काय करायचे, आपल्याला एन्जॉयमेंट वाटते मला या करायला, म्हणून मी करतो, त्याची काय आवश्यकता नाही.
मरणाची गर्दी आहे. मुंबईचा जीवन लय धावपळीचा आहे भाई. इकडं जर कंटिन्यू ड्युटी करीत राहिला ना रिटायर होसपर्यंत एक वर्ष लवकर मरणार भाई या धावपळीत. रिलॅक्स जिंदगीच नाही. चला वाशी लागले चौदा दहा चौदाची फास्ट ए सी आहे पण ती. आपला तिकीट साधा आहे, ए सी मसून बसून जमणार नाही. तिकिटा काढून येत जा, चेकिंग फुल चालू असते. किलबिलाट निस्ता किलबिलाट. आता ए सी गाडी आली, तुम्ही बघली नसेल तर तुम्ही बघून घ्या ए सी गाडी कशी आहे वेस्टर्न लाईनला. आपल्या लाईनला पण आहेत पण जास्त नाही. गरम झाला असेल तर दरवाजाच्या समोर जाऊन उभा राहता, आतली मस्त कुलिंग हवा येते बाहेर, कडकडीत घ्यायची. थोडा दरवाजा पुढं गेलाय, उघडला. आपली हीच घाण सवय, लोकांना उतरूनच देत नाही, डायरेक्ट चालू करतात चढाला. मस्त गारावा आली अंगावर, लय बरा वाटला. गार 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 गार. जाऊ दे ही ट्रेन, याच्या मागं आपली ट्रेन येईल, त्याला गप निघून बसून जायचा, जास्त रिस्क नाही घ्यायची, पकडला मग. <laughs> तर आपली विरार गाडी आली आता, गप गाडीत बसून निघून जाऊ. लेट चढू सगळ्यांच्या, धक्काबुक्की नको. उतरलो बाबा एकदाचा. और बघा हे दाखवायची गोष्ट तर ही बघा, दाखवायचा होता त्या दिवशी बारा महिने बंद असतो तो आज चालू आहे. आणि वाशिंदचा बारा महिने चालू असतो तो आज बंद आहे. गर्दी बघा मारणार. इकडूनच्या स्टेशनला एवढी काही गर्दी नसते, पण विरार साईडला जाणारी माणसं आहे ना, ही पब्लिक जास्त असते. आणि नियम म्हणजे एकदम खतरनाक, म्हणजे दांडी असते बघा, दरवाजाच्या मध्ये दांडी असते, त्याच्या एक साईडूनच उतरायचा ना त्याच साईडून चढायचा. दोन्ही साईडून उतरायला लागला ना दोन्ही साईडून चढायला लागला तर गोद्यावर गोदा, फीट गोदा, हे रेमटावर रेमटाई. आता गाडीमध्ये मोबाईल काढणार होतो पण शक्यच नाही काढणार, तो नाही काढला. वरच्या वरती कोणी घेतला मग. स्टेशनची एरिया सोडून ज्यावेळेस आपण बाहेर येतो ना त्यावेळेस सुस्कारा जातो फक्त, म्हणजे एकदम भारी वाटतंय, मोकळा श्वास येतो. आणि पब्लिक बघा, जंक फूड्स ओनली, मजा आहे खात्या फ्रेश.
अंधेरी स्टेशनचा बस डेपो आहे. सगळी पब्लिक. नवीन नवीन भरपूर काय काय बघायला भेटतंय. चमका चमकी, लोटा लोटी. अरे चांगला डेरा काढतील ना पक्का. जेवून जर आला ना संध्याकाळचे तर अख्खा डेरा बाहेर काढतील, एवढी गर्दी असते. इमानदारीत चढाचा, इमानदारीत उतराचा. कोणता चुकून फटका लागला तर जास्त आवाज पण नाही करायचा, नाही तर फटक्यावर फटका. सो आता पोहोचलो आपण अंधेरीला. त्या साईडला आहे ऑफिस. ऑफिसला जाऊ, मास्टरला सही मारू आणि पॉईंट टू पॉईंट आपली ड्युटी करू आणि गप गुमान आपला दिवस भरून घरी निघून जाऊ. सो मास्टरला आता मी सही मारली. माझे सहकारी ते आमचे हवालदार. हवालदार, ओ हवालदार, वरती बघा जरा. हे आमचे हवालदार. व्हिडिओ कॉल केलाय यूट्यूबला, व्हिडिओ कॉल केलाय. हो, हाय करा. हवालदारांना थोडासा गंडवला. ब्लॉग बनवतोय पण ते बोलते व्हिडिओ कॉल केलाय. ठीक आहे, तर आता मस्टरला सही मारून आपण जाऊ भरडावाडीला. तिकडं लांब, लय लांब आहे त्या साईडला. तोपर्यंत थंडा पाणी पहिल्यांदा पिऊन घेऊ. हा चेंजिंग रूम आणि पाणी पितो आता थंडगार, कारण तर ट्रेनमधून आल्यावर पाण्याची गरज लागतेच. अजून म्हणजे ट्रेनचा प्रवास करायचा असला तर प्री प्लॅनिंग म्हणून पहिल्यांदा आपल्याला पाणी कमीच प्यायला लागतो, कारण तर दोन तासाची रनिंग असते जवळपास. दोन तासात सुसू आली तर वाट लागेल, त्याच्यामुळं कमी पाणी प्यायचा. पॉईंटला पोचल्यावर फिट पाणी प्यायचा. आता इथून आता पाणी पितो आणि निघतो भरडेवाडीला. तर तुम्हाला दाखवतो पुढचा प्रवास कसा आहे. सिग्नल तोडून रोड क्रॉस करायचा तर हे टर्नल बनवलं बी एम सीनी, पण त्याचा उपयोग आतमध्ये उतरल्यावर समजतो. हा मुतून खतारा लोक मुतासाठी वापर करतात त्याचा. असो, शेवटी इकडून जातील मस्तपैकी. चला, ह्यो लागला रस्ता, आपण चाललो आता भरडावाडीकडं. झोपल्यात निवांत, टेन्शन नाही घेत अजिबात, निवांत झोपल्यात एकदम. म्याव आणि म्यावला पण भेटलो आपण आता. सोमवार आहे, इथं शॉर्मा घेतला असता लगेच खायला, पण नको. तो असाच मार्केट आता इथून असतो, फुटपाथवर पण मार्केट असतो डायरेक्ट, टेन्शन नाही घेत लोका, फुल सेटिंग. समोर वरती मेट्रोचा ब्रिज येतो, वरून मेट्रो जाते. नशिबात असेल तर मला आता दिसल, बघू दिसतं का नाही, पण आवाज येईल तो खाड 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 खाड. त्याच्या खालूनच आपल्याला जायचे नीट सरळ त्याच मार्गाला. लाइटिंगचा पैसा आहे भाई, दिप्पल माणूस एवढा पैसा आहे लाइटिंगचा. मेट्रोचा ब्रिज, वरून मेट्रो, खालून आपण. टेन्शन नाही घ्यायचा, वर्षा कोसळल्यावर बघू. सामसूम रस्त्याला सुमसुम.
आता इथून जवळपास पाच दहा मिनटं जातील लागतील आपल्याला चालत चालत जायला. जाऊया. बागी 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 दाखवतो पुढचा रस्ता, पुढचा रस्ता दाखवतो आता. हा वरून आवाज येतोय, मागून बस आली वाटतंय. गॅस वाक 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 वाक. फेमस लस्सी आहे तिथली, तर टाइमपास लस्सी घेतले. बसल्या बसल्या जागी पेऊ आपण. हम्म त्या साईडला जाऊ, शांती घेऊ. चला तर मुंबईमध्ये अशी सामसूम पण नॉर्मल एरिया असते. क्रॉस व्हायचा या साईडून. आपली आहे पुढं ड्युटी. एवढी हमाली करीत इथे यायला लागतंय आणि एवढा करून सव्वासारखा सकाळच्या फ्रेश जायचा, मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा आणि टाकायच्या. आपली आवड आहे ती करीत राहायची. ड्युटी पहिले आपली, त्याच्यानंतर आवड बिवड, मस्त मजा येते, एन्जॉय करतो. पण हमाली आहे. आता कधीपासून निघलोय अजून पोचलो नाही. ती बघा नॉर्मल लाईट दिसते का, मेट्रो वर्षा चालले बघा. जवळ इकडं आलो ना मग चालू झाली. सो असो, आता पुढं दाखवतो तुम्हाला आमचा पॉईंट. कुठं कासना, कुठं वाशिंद, कुठं दादर, कुठं अंधेरी ना कुठं भरडावाडी. बाबा तिथं ड्युटीला यायला लागतंय. नोकरीसाठी कुठं पण जायला लागतंय. असो, नोकरी मस्त आहे. गव्हर्नमेंट जॉब असल्यावर माणूस कुठं पण जाईल हो, असा विषय येतो. सो आलाय आपला पॉईंट आता. गप गुमान आपली ड्युटी करायची इथे सकाळी सात वाजेपर्यंत. बृहमुंबई महानगरपालिका, अंमली पदार्थ व्यसन मुक्ती केंद्र, आरोग्य खाता. सो इथंच आपण ब्लॉगचा एंड करू. श्रेयस दादूस, श्रेयस भाई आपला भेटूया. हे बघा आपला श्रेयस दादा रेग्युलर भेटतो आपल्याला, इथेच राहतो कॉलनीमध्ये. आता आपण पॉईंटला पोहोचलोय, सो ब्लॉगला इथेच एंड करू. Bye bye. असंच चॅनलवर राहा, सपोर्ट करीत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नंतर जा, तेव्हा मी पुढं तुम्हाला भेटेन. So bye bye, bye bye करा.